नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ब्रेकिंग न्यूज आहे, महागाई भत्ता वाढला, 25 मे पासून खात्यात 20,000 रुपये जमा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आलेली आहे. ही माहिती सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही महागाई भत्त्यासंदर्भात काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महागाई भत्ता वाढला, 20 मे पासून खात्यात 20,000 रुपये जमा. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. केंद्र सरकारने कामगारांच्या पगारात मोठी वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. शेती क्षेत्रातील कामगारांसह औद्योगिक क्षेत्रातील कामगारांनाही या वाढीचा लाभ मिळणार आहे. महागाई भत्त्यात केलेली ही वाढ 1 एप्रिल 2024 पासून लागू होणार असून त्यांच्या मूळ पगारातही वाढ करण्यात येणार आहे. बघा, एकूणच 1 एप्रिल 2024 पासून लागू होणार आहे आणि त्यांच्या मूळ पगारामध्ये देखील वाढ करण्यात येणार असल्याची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. बघा, बदललेली महागाई कशा पद्धतीने आहे. श्रम आणि रोजगार मंत्रालयाने याबाबत आदेश जारी केला आहे. 31 डिसेंबर 2023 रोजी औद्योगिक कामगारासाठीचा सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक 385.97 वरून वाढून 399.70 झाला आहे. आधार 2016 बरोबर 100 या वाढीमुळे निर्देशांकात 13.73 अंकाची वाढ झाली आहे. त्यामुळे कामगारांच्या महागाई भत्त्यातही वाढ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा, बदललेली महागाई अशा पद्धतीने आहे. कामगारांच्या विविध श्रेणी बघा, शासनाने कामगारांची विविध श्रेणी निश्चित करून त्यानुसार महागाई भत्त्यात वाढ करण्याचे ठरवले आहे. अकुशल, अर्धकुशल, कुशल आणि उच्च कौशल्य असलेल्या कामगारांसाठी वेगवेगळ्या दराने महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. बघा, या कामगारांच्या विविध श्रेणीनुसार या ठिकाणी या कामगारांसाठी वेगवेगळ्या दराने या ठिकाणी महागाई भत्ता वाढवण्यात आलेला आहे. अकुशल कामगारांसाठी 164 रुपये. अ श्रेणीतील जे अकुशल कामगार आहेत त्या कामगारांसाठी महागाई भत्ता 164 रुपयांनी वाढवण्यात आला आहे. अर्धकुशल कामगारांसाठी तो 178 रुपयापर्यंत वाढवण्यात आला आहे. बघा, कुशल कामगारांसाठी 158 रुपये वाढ झालेली आहे. कुशल कामगारांच्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 158 रुपयांनी महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. उच्च कौशल्य प्राप्तांना 214 रुपये वाढ. बघा, उच्च कौशल्य असलेल्या कामगारांसाठी शासनाने महागाई भत्त्यात 214 रुपयांची मोठी वाढ केली आहे.
एकूणच शेती आणि औद्योगिक क्षेत्रातील कामगारांच्या महागाई भत्त्यात मोठ्या प्रमाणावर वाढ करण्यात आली असून त्यांच्या मूळ पगारातही थोडी वाढ करण्यात आली आहे. या निर्णयामुळे कामगारांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. बघा, उच्च कौशल्य प्राप्तांना 214 रुपये वाढ, कुशल कामगारांसाठी 158 रुपये वाढ आणि अकुशल कामगारांसाठी 164 रुपये अशा कामगारांच्या विविध श्रेणी वाढवून या श्रेणीसाठी कामगारांसाठी वेगवेगळ्या दरांनी महागाई भत्ता वाढवण्यात आलेला आहे. एकूणच महागाई भत्ता वाढलेला आहे. 25 मे पासून खात्यात 20,000 रुपये जमा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.